संक्रांतीच्या तुम्हाला आमच्याकडून शुभेच्छा. आणि आम्ही गुळाचे आणि तिळाचे आणि शेंगदाण्याचे आम्ही लाडू बनवितो आणि ती तुम्हाला इथं आज दाखवणार आहोत आम्ही, तुम्हाला दाखवणार आहोत आम्ही. आणि तुम्ही बघा कशी होते कशी नाही, आणि छान झाली तर आम्हाला कळवा. आम्ही हे पाव किलो शेंगदाणे आणि पाव किलो तूळ ही वाटून घेतलेत आणि ही एवढा गुळ वाटीभर ह्याच्यात घालून आता आम्ही ह्याचे लाडू बनविणार आहोत आणि तुम्ही बघा. हे का आता हे गुळ म्या कढईत टाकलाय, पगळवाले. आता हे गुळाचा पाक झाला की मग ती तीळ आणि शेंगदाणे वाटून घेतलेली इथं ती ह्याच्यात टाकायची. गुळाचा पाक झाला की गुळ टाकायला आला की. दमापासून चिपकून ठेवू दे, चांगलं पाकाला येऊ दे, चिपकून ठेवू दे. टाक लाडू बनवायचे म्हणा सांगतो, थोडं थोडंच टाक, दम दम एवढंच पडू दे.
आता हे असं काढले आम्ही. आता ह्याचे मी लाडू बांधून घेते बघा पटपट.
गरम
असलं तर बी थोडं थोडं हाताला तेल पुसायचं, चिटकत नाही म्हणून. आणि असे बांधून घ्यायचे हो का लाडू. हो का आता हे असे लाडू झाले हिंगा आमच्या तिळगुळाचे शेंगदाण्याचे. हो का असे गरम गरम झाले तर बी असे हाताला तेल लावीत लावीत असे झिलीत झिलीत असे बांधायचे हिंग. हो का आता घट्ट घट्ट लाडू झाले हो का ही. हो का आता आज मागं ठेवलेलं थोडं आहे तेवढं करणार आहोत आता बघा अजून तुम्ही. हो का आता हे राहिलेलं त्याच्या आता करायला हो का गुळ टाकायला कढईत. गुळ पगळला की राहिलेले थोडे तीळ इथं तीळ आणि शेंगदाण्याचं कुठं आहे ते टाकून आम्ही लाडू बांधणार आहोत त्याची बी. असं थोडं थोडं केलं की छान होते. शिजल तसा तसा पातळ होते ना गुळ. दम कुठं पण
टाकलाले आता तू बी ती टाक.
पुरी टाकू नका आता. आता टाकू नको. टाकू नको, लई होत आहे. पकड कुठं आहे. हां, हे काही लाडू आता आमचे तयार झाले. तुम्हाला मग गूळ तीळ आणि ती शेंगदाण्याचं कूट मिसळून दावलेलं त्याच्यात लाडू आम्ही तयार केले. आणि आता तुम्ही बी ही बघून करा. आणि ही लई पौष्टिक, खाणाऱ्या माणसाला बी आवडतील. आणि गोड गोड झाले तू खमंग खमंग छान छान झालेत लाडू. तुम्ही बघा करून. संक्रांतीच्या दिवशी छोटे छोटे बी बनवून एक एक लाडू दिला सगळ्याची तर जमत आहे. पण आता आपल्या मर्जीनुसार कसं वाटायचं तसं वाटा. पर लाडू लई छान झालेत. आणि संक्रांतीच्या तुम्हाला शुभेच्छा. आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. रेसिपी आमची कशी वाटली काय नाही आम्हाला सगळं सांगा. आणि काय आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. आणि शुभेच्छा संक्रांतीच्या डबल एक बार अजून. आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद.